केंद्रातील भाजपा सरकारने भूसंपादन वटहुकमामधील जाचक दुरुस्त्या रद्द कराव्यात यासाठी ठाणे लोकसभा युवक काँग्रेसतर्फे बेलापूर येथील कोकण आयुक्तालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. मोदींच्या केंद्र सरकारने पूर्वीचा युपीए सरकार व राहुल गांधी यांच्या पुढाकाराने सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हितासाठी बनवण्यात आलेला भूसंपादन कायद्यामध्ये अध्यादेश काढून भूमालक व शेतकऱ्यांसाठी जाचक असा नवीन कायदा बनवण्यात आलेला आहे. सदर भूसंपादन कायदा हा शेतकऱ्यांसाठी अजिबात हिताचा नसल्याने महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या मार्गदर्शनाखाली ठाणे लोकसभा युवक काँग्रेसच्या वतीने किसान सत्याग्रह अंतर्गत सीबीडी बेलापूर येथील कोकण आयुक्तालयावर धडक मोर्चा काढण्यात आला होता.
हिंदुस्तान के किसानों के हकों में Youth Congress सत्याग्रह कर रही है। जो भूमि अधिग्रहण बिल में ऑर्डिनेंस लाकर ये कमजोर कर रहे हैं भूमि अधिग्रहण बिल को, जो राहुल गांधी की सोच को कमजोर करने का षड्यंत्र है, उसको लेकर युवा सड़कों पे आए हैं और हम इस ऑर्डिनेंस को विरोध कर रहे हैं, इसका निषेध कर रहे हैं और इसको किसी भी कीमत पर हम पास नहीं होने देंगे। महाराष्ट्र में हर लोकसभा स्तर पर हो चुका है आंदोलन इसको लेकर। अब औरंगाबाद में हुआ है अट्ठाईस तारीख को, आज थाने में है और उसके बाद पूरे देश के स्तर पर इसको आंदोलन को Youth Congress लेके जाएगी।
युवक काँग्रेसचे इथं सचिव सुद्धा, प्रभारी सचिव सुद्धा इथं उपस्थित आहे. आपण त्यांना विचारू नक्की या आंदोलनाचं महत्व काय. ऋत्विक जी, आंदोलन के तरफ से आप लोगों को क्या अपील करना चाहेंगे?
पूरे महाराष्ट्र में Youth Congress आंदोलन कर रही है। बीजेपी की सरकार के खिलाफ हमने हल्ला बोला है। युवाओं ने जल्द से जल्द ये जो काला कायदा बनाया है उसको इनको वापस लेना चाहिए। ये देश में एक लोकशाही है, लेकिन बीजेपी की सरकार लोकशाही के खिलाफ जाके अध्यादेश लाके जबरदस्ती लोगों के ऊपर कायदा थोप रही है। ये नहीं चलने देगी। Youth Congress रोड पे आएगी, रास्ते पे आएगी और आंदोलन करेगी।
जो भूमी अधिग्रहण कायदा जो केंद्र सरकारने आणलेला आहे त्याच्या विरोधात तो त्याच्यामध्ये दुरुस्त व्हाव्यात म्हणून सरकारला जागा करण्यासाठी आज किसान सत्याग्रहाचं आयोजन करून हा धडक मोर्चा कोकण आयुक्तालयावर नेण्यासाठी आम्ही हा युथ काँग्रेसच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. कुठेतरी सरकार झोपलेलं आहे, शेतकऱ्यांवर अन्याय होत असताना आम्हाला दिसत असताना कुठेतरी शेतकऱ्याला जिवंत ठेवलं पाहिजे आणि या सरकारला जागा केलं पाहिजे म्हणून हा धडक मोर्चा आम्ही कोकण आयुक्तालयावर नेत आहोत.
होणार आहे.
या ठिकाणी जो हा जो काला कायदा आहे, या काला कायद्याच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांचा जो हक्क आहे तो हक्क छिन-, छिनला जाईल आणि छिनला जाणार आहे. कारण जर राहुल गांधींचा जो कायदा केला होता त्यामध्ये शेतकऱ्यांचा हक्क अबाधित होता. बीजेपी सरकारच्या माध्यमातून या कायद्यात दुरुस्ती केल्यामुळे जो शेतकऱ्यांचा हक्क आहे तो हक्क छिनला गेलेला आहे.
या प्रसंगी भारतीय युवक काँग्रेसचे सरचिटणीस हिम्मत सिंह, भारतीय युवक काँग्रेस चिटणीस हरिकृष्णा, ऋत्विक जोशी, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर विश्वजित कदम, उपाध्यक्ष सत्यजित तांबे, चिटणीस नंदा म्हात्रे, युवक काँग्रेस ठाणे जिल्हाध्यक्ष निशांत भगत यांच्या स्वाक्षऱ्यांचे निवेदन कोकण विभागीय आयुक्तांना सादर करण्यात आले. यावेळी युवक काँग्रेसच्या मोर्चामध्ये युवक कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी नवी मुंबई जिल्हाध्यक्ष दशरथ भगत, ठाणे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण पुर्णेकर, रायगड जिल्हाध्यक्ष आर सी घरत, नगरसेवक संतोष शेट्टी, अविनाश लाड, विलास भोईर, रामशेठ वाघमारे, अंकुश सोनवणे, सुदर्शना कौशिक, सिंधू नाईक, प्रकल्पग्रस्तांचे नेते डॉक्टर राजेश पाटील, श्याम म्हात्रे यांच्यासह नवी मुंबई व ठाणे जिल्ह्यातील युवक काँग्रेसचे पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कॅमेरामॅन साई पवार आणि असीम शेख सोबत सुदीप घोलप, पालिका प्रशासन, बेलापूर.